कसं आहे? हा तिथे काय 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 पॉइंट, तिथे पॉइंट दिलाय का?
हे तर हे ज्या एलिफंट सारखं वाटतंय मला.
हा रामसेतू बनवतात.
ते रामसेतू बनवतात काय?
आणि कड्यावरचा गणपती तिकडे दिसतोय, छोटस मंदिर इथून दिसतंय. ए चला लवकर, जाऊ का निघून? चला. तर आपण पोचलेलो आहोत कड्यावरच्या गणपतीकडे आणि समोर तुम्हाला मंदिर दिसतंय कड्यावरच्या गणपतीचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत कड्यावरच्या गणपतीला दापोलीला आणि अंजारल्याच्या हा कड्यावरच्या गणपतीकडे आपण आलो. आपल्यासोबत करीना गाडी घेऊन आली होती. करीनाची गाडी इथे लागली. आणि करीना हाय करा बाबा. करीना आहे आणि आमच्या घरातली सगळी फॅमिली मेंबर्स आहेत, सगळी पोरं तिकडे आहेत. मेचे दिवस चालू होते, सगळेजण सुट्टीसाठी आले होते. तर म्हटलं चला पोरांना थोडंसं दापोली फिरूया, बीच वगैरे. आणि इशू कसं वाटतंय? हा इशू काय आलं? हिला त्रास झाला?
उलटी.
हा आता थोडं उन्हातून आलो त्यामुळे तसं होतंय. बाकी तिकडे समोर सगळा बीच दिसतंय आपल्याला. आणि हे इकडे कड्यावरच्या गणपतीचं मंदिर.
करीना कसं आहे मंदिरात आपण जाऊया आता.
एक नंबर मस्त आहे इथे.
व्ह्यू तर खूपच चांगला आहे ना.
हा व्ह्यू तर भरपूर चांगला आहे. आता पुढे मंदिर बघूया कसं आहे.
मंदिर कसं आहे ते बघूयात आता जाऊन आपण.
<laughs> आणि हिला पण दाखवूया जरा.
इशू
ती दमली आता गरमीतून.
गरमीतून कंटाळली पोरं रे. जाएंगे, गाडी लॉक कर दो. <laughs> देवीचं मंदिर आहे.
म्हणजे नारळ वगैरे घ्यायचं
नाही काय करत नाही, आपण पाया पडायला आलो. चप्पल काढा इथे, शूज इधर निकालो.
हे बघ कोणाची चप्पल आहे माझी.
<laughs> घाल घाल, तीच घाल, घाल घाल, तीच घाल, कोल्हापुरी घाल, कोल्हापुरी घाल.
असंच ते दोन पकड आणि तसंच जा. हे दोन पकडूनच घरी जा.
चला जाऊया ना. पाय भाजतायत, लवकर ये. येडायस का? हातपाय धुवून घे, चल.
पकडीचो.
आणि संध्याकाळचे आता जवळजवळ 3 वाजायला आलेत आणि आम्ही इथे पोहोचलो. मगाशी राम मंदिरला खाली जरा भेट दिली, त्यानंतर आता इथे आलोय. तसं म्हटलं तर कड्यावरच्या गणपतीला आपण तिसऱ्या वेळेला आलोय. ही तिसरी वेळ आहे, त्याच्या अगोदर आपण 2 वेळा येऊन गेलोय. नवं नाही आपल्यासाठी काही, पण जरा ह्या बच्चे कंपनीला फिरवायची होती ती तिकडे. ए ए खाबू गँग इकडे. अरे खाताय काय राजांनो, दर्शन घ्यायचंय. पाय जरा हाताला पाणी लावा ना.
फणसाचे वेफर खात फणसाचे.
हा फणसाचे वेपर खातोय, जरा लाव ना पाय, पाणी लाव पायाला. चला जाऊया आपण.
तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली या तालुक्यात अंजार्ले हे बीच आहे आणि याच अंजार्ले बीचला लागून एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवर हे सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. या मंदिराच्या उत्पत्तीबद्दल अनेक अफवा आपल्याला बघायला मिळतात, परंतु दुर्दैवाने त्यावर प्रकाश टाकण्यासाठी कोणतेही पुरावे आपल्याला बघायला मिळत नाहीत. अनेक दंतकथानुसार मिळालेल्या माहितीनुसार विचार करता हे मंदिर 12व्या शतकातील आहे आणि या मंदिराची जुनी रचना पूर्णपणे लाकडाची होती.
तो हत्ती
1630 पासून या मंदिराचा कारभार निच्चर या घराण्याकडे आहे. दंतकथेनुसार हे मंदिर प्राचीन काळात समुद्रकिनारी होते. याच समुद्रकिनारी अजय राजेश कळेश्वर आणि सिद्धिविनायकाची अशी दोन मंदिरे होती.
चला.
जेव्हा कमी भरती असते आणि पाण्याची पातळी कमी होते तेव्हा तुम्ही या दोन्ही मंदिराचे अवशेष पाहू शकता. या नैसर्गिक घटनांमुळे होणारे नुकसान लक्षात घेऊन गणपती मंदिराचे जवळच्या टेकडीवर माथ्यावर पुनर्स्थापित करण्यात आले. त्यामुळे अद्ययावत गणपतीचे हे मंदिर बहुधा 1768 ते 1780 या काळात बांधले गेले असावे. जेव्हा या मंदिराचे स्थान बदलले गेले तेव्हा ते लॅटराईट दगड बनलेले आहे. मंदिराची रचना 3 स्तरांची आहे आणि मंदिरात जाण्यासाठी चांगल्या 200 पायऱ्या वर चढून जाव्या लागतात. आधुनिक गरजानुसार चारचाकी वाहनांसाठी मार्ग तयार करण्यात आला आहे. मंदिराचे पुनरुज्जीवन करताना त्याच्या काळ्या दगडावर प्लास्टर केले गेले, त्यामुळे याच मंदिराला पांढरा रंग आपल्याला आत्ता बघायला मिळतो. मंदिराचे प्रांगण विस्तीर्ण आहे आणि त्याच्या मध्यभागी गणपतीची मूर्ती आहे. त्याशिवाय भगवान शिवशंकरांची पिंडी देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याच्या काठावर एक जुने बकुळाचे झाड आहे आणि तिथे एक सुंदर असा तलाव देखील आपल्याला बघायला मिळतो. 1980मध्ये या मंदिराचा 200वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यावेळेस या मंदिराचे एकूण क्षेत्रफळ 65 फूट लांबी आणि 50 बाय 40 फूट असे आपल्याला बघायला मिळते. मंदिराची स्थापत्यशैली निसर्गात मिसळलेली असून अतिशय सुंदर असे नक्षीकामसुद्धा यावर करण्यात आलेलं आहे.
काय म्हणतो? काय काय आलं?
ते नारळ वगैरे दिलंय ना,
हां, मग ते काय तर ठेवत असतील आतमध्ये, काय माहीत त्यांचं कसं काय.
रिटर्न नाही दिले ना म्हणून.
मंदिर बघितलं ना, आणि चंडिका मंदिर येऊ इथं. हां, ते इथे चंडिका मंदिर आहे. दापोलीतली काही पर्यटन स्थळ दिले ते. हा चंडिका मंदिर आहे. हा हा बोरोडीला कुठेतरी आहे. आणि हा केशवराज मंदिर. आपण इथे जाऊन आलो ना आता मगाशी. हरण हरण.
कासव आहेत तिकडे. कासव मामा, तिकडे कासव बघा किती झाले.
हा
हा, मासे नाही, फक्त कासव आहेत.
कुठे बरेच आहेत.
हा.
अरे ते काय कासव आहे? मला वाटतं मासे.
हा रे
हे बघ, इकडे दाखव का, इकडे इकडे दाखव.
कासवच आहे
बघ कसं इथे जायचं खाली.
मोठा कासव, मोठा कासव होता हा, मोठा कासव.
हा.
तो, त्यांचा हे सरदार असेल. छोटे पण आहेत, किती आहेत कासव?
दोन मोठे आहेत.
अरे खालती गेली भरपूर उभी नाही.
कासवांचा सरदार असेल तो.
तो ते आता खालती उतरते.
<laughs>
बुचकाले बुचकाले.
बाकीचे खाली आहेत.
चलो चलो या इथे. कमळ व कमल का फुल.
धर पकड.
अगदी परिक्रमा करतात शंकर भगवानांची. माहित आहे तो. जाऊया.
चलो.
दगडी मंदिर आहे ना,
असं वाटतं ओला आहे,
पुराणा वाला है रे, पत्थर का है ना, पॉलिश किया है उसको.
पॉलिश केलेलं.
हो, एक फेरी मारूया मंदिराच्या भूगोल आणि मग जाऊया. चला पुढे.
बघते त्यांना.
<laughs> चप्पल तिकडे बाहेर आउटला.
म्हणजे इथून असं फिरून
नाही नाही, इथून या, इथून पण या. ए मंदिराला कुठे हा मग तिथून येऊ ना परत.
पळसा मारून येऊया, दोन्ही मंदिरांना एक फेरी मारूया.
इथे असं का लिहिलं हे?
हा अर्धीच असते तिथे नाही ग, आतमध्ये मंदिरात बोलतो शिवपिंडीला.
मी अर्धी का तिथून नाही घालायची, पूर्ण नाही घालायची. अच्छा
चला या करीना, चल.
मम्मा ते कशाला बनवलंय?
टाकी होती.
कमलचा जो आहे तो
बघ ना, एवढंच इथे कसं आहे बाबा.
थकलास? थक गया अभी, खाना खा, थोड़ा सा खाते हैं कुछ. चलो उधर मंदिर को एक राउंड मार के वापस उधर से जाएंगे नीचे, उधर गाड़ी के पास जाके खाना खा, कुछ तो खाएंगे.
आता इकडे बघून खाली इकडे वापस रिटर्न असतो आपण.
त्या मंदिराला आपण प्रदक्षिणा कुठे मारले?
झाडा मुरझाली सगळी.
आ जाओ आगे, सब लोग आगे चलो. ते देऊन टाका तिकडे नेऊन, नाही तर ते ताट नंतर नाही परत इकडे नाही यायचं.
बाहेरच द्यायचंय.
तिथे हा तिथे नेऊन द्या. चला चला तिकडे चला, पहिला फोटो काढूया. एक परिक्रमा करतोय का? कुठे फोटो काढायचा तुम्हाला, इथे की ह्या झाडांजवळ? इथे काढू का? हा करी ना. होय, काय घेतलं रे? काय घ्यायचं? हा कोकम सरबत आहे, कोकम सरबत आहे तुमच्याकडे?
काय बोलला? हो ही वाली घेऊ.
द्या ना
किती देऊ कोकम सरबत? हो बाकी बघा हे घेतले.
द्या त्याला पण.
हा आणि हे
एक. कोकम सरबत कोणाला पाहिजे? तुला कोकम सरबत पाहिजे? तुला? मला?
घे कोकम, मला पण पाहिजे.
तुला? 3, त्याला 1, 4. अजून कोणाला पाहिजे कोकम सरबत? कोकणी मेवा,
कोकणी मेवा नाही, कड्यावरचा मेवा. कड्यावरचा मेवा.
आंबोली पीठ आहे, फिश मसाला आहे, मालवणी मसाला आहे आणि घावनाचं पीठ आहे, कुळीत पीठ आहे, कोकम वडी आहे, खावा वडी आहे, हापूस आंब्याची वडी आहे. काय
तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच थांबूयात कड्यावरच्या गणपतीचा. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा.
बाकी मंदिर कसं वाटलं?
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो आजचा हा कड्यावरच्या गणपतीचा छोटासा प्रयत्न आपण केला आहे दर्शन देण्याचा, तो कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.
हे तुमचं कसं आहे? मंदिर मस्त आहे.
आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट, सबस्क्राईबचं बटन आताच दाबून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा सोबत जाऊन तीही ऑलवर.
कोकम सरबत करंजा
तर चला व्हिडिओ इथेच थांबूयात, तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.
तुम्हाला छान आहे. कोकम ज्यूस आहे.